At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn.
नमस्कार मंडळी, khadya saferच्या आजच्या भागामध्ये मी प्रतीक लोखंडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण कोल्हापूरपासून 24 ते 25 किलोमीटर लांब आलेलो आहे. तिथं एक दाजीबा हॉटेल म्हणून आहे, दाजीबा फार्म हाऊस म्हणून, तर त्यालाच आज आपण भेट द्यायला आलो आहे. यांच्याकडे gavran chiken thali मिळते आणि ती आज आपण पाहणार आहोत. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे, आजूबाजूला शेत आहे आणि छान असं गार वारा सुटलेला आहे. तर त्याच ह्याच्यात बसून आपण त्या थाळीचा आस्वाद घ्यायचाच आहे. तर पटकन जाऊन ती थाळी ट्राय करूया, चला.
आमच्या इथं हॉटेल आहे दाजीबा हॉटेल. ते एक नंबर थाळी मिळते, इथे या लागतंय खरोखर. धन्यवाद मित्रांनो.
हां, हे काय आहे तुमचा चुलीवरचा रस्सा?
हा चुलीवरचा गावरान रस्सा.
बर, किती किलो आहे साधारण?
हे हा 20 किलोचा रस्सा आहे, म्हणजे 20 किलो ह्याचा गावरान मटणाचा.
20 किलोचा रस्सा आहे. बर, कसं मस्त कट आलेला आहे. हां, हे काय आहे म्हणाला?
हे गावरान गावरान कोंबड्या, Gavran chiken fry.
gavran chiken fry. हे प्रॉपर चुलीवर केलेलं आहे.
हो हो, सगळं चुलीवर.
बरं, आणि हे साधारण किती किलो आहे?
हा 8 किलोचा फ्राय आहे.
8 किलो आहे. तर मंडळी, आता आपण दाजीबा हॉटेलला भेट द्यायला आलो. आपल्यासोबत दाजीबा हॉटेलचे ओनर आहे, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी मला तुमचं नाव सांगा.
संभाजी अंदाज चौले.
सर, आम्ही असं ऐकलंय की एक साधारण 1 वर्ष झाले की तुमचं हॉटेल चालू होऊन आणि बरंच फेमस झालंय.
हो.
तर मला सांगा की तुमच्या हॉटेलमध्ये काय काय मिळतं?
आपल्याकडे गावरान चिकन 150-200 ग्रॅम चिकन मिळतं.
बर
भाकरी, भात, राईस आपला हे अनलिमिटेड आहे. परत त्याबरोबर आपल्याला सोनकडीचा ग्लास एक देतोय आपण.
ही गावरान चिकन थाळी आहे.
gavran chiken thali आहे, ही 200 रुपयाला आपल्याकडे भेटते, थाळी भेटते.
200 रुपयाला थाळी मिळते. आणि त्याच्यासोबत आणखीन काय काय असतंय थाळी सोडून? gavran chiken thali सोडून व्हेज वगैरे असं काय?
शाकाहारी आपले शुद्ध शाकाहारी आपण जेवण ते पण 150 रुपये ताट आपण एक करतो.
म्हणजे एखादा व्हेज असेल तर तुम्हाला व्हेज थाळी सुद्धा मिळते.
हा, कोणतरी चुकून आपले व्हेज थाळी सुद्धा आपल्याकडे भेटते.
अच्छा, इथला ॲड्रेस काय आहे?
इथून ठिकपुर्ली गावापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर भोगावती रोड आहे.
बर
इथून स्टार्च कारखान्याकडे जायचा रोड आहे, त्या बाजून डाव्या हाताला आपलं हॉटेल आहे.
बर. ही थाळी तुमची बुकिंग करावी लागते का?
हो, सकाळी आपण सकाळी 9-10 वाजल्यापासून आपल्याकडे बुकिंग होती.
अच्छा,
6-7 वाजेपर्यंत आपल्याला कॉल येतात आणि आपण बुकिंग करून लिहून कस्टमरचा नंबरही घेतोय आणि त्यांची आपण सेवा करतो.
बर. त्यासाठी बुकिंगसाठी नंबर काय आहे?
नंबर आपला 9421039857.
स्पेशल तुपात आहे. हा काय?
2 1. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे आपण दाजीबा हॉटेलला भेट द्यायला आलेलो आहे. तर या दाजीबा हॉटेलमधलं एक आणखीन एक खास एक सांगतो की इथं बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा होतंय. सरांचा बर्थडे आहे. सर, मला तुमचं नाव सांगा.
मी सतीश पाटील, पाचगाव, कोल्हापूर इथून आलो आहे. मी ते याच्या अगोदर दोन वेळा आलो, पण मला जेवण नाही भेटलं. मी आज मुद्दामहून माझ्या बड्डेच्या केक घेऊन इकडे येऊन सेलिब्रेशन करतोय, कारण इथली जागा, इथलं जेवणाची टेस्ट ही मला भरपूर जण सांगितलेलं आहे, त्यामुळे मी इथं आवर्जून आलो.
म्हणजे तुम्ही पाचगावरून इथं बर्थडे सेलिब्रेशन करायसाठी इथं आलेला आहे.
हो, अगदी अगदी अगदी. कारण इथलं तुमचे क्वालिटी जेवण, त्याची क्वांटिटी ही अतिशय चांगली असल्यामुळे मला इथे येणं फार गरजेचं वाटून मी आज आलो, इथं आलो माझं सेलिब्रेशन करण्यासाठी.
म्हणजे तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, नक्की या आणि ट्राय करा.
ओके, धन्यवाद.
सगळ्यात आधी सर मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनंजय.
अच्छा,
आम्ही कोल्हापूरहून जेवायला आलो आहे.
कोल्हापूरहून तुम्ही खास जेवायसाठी इथं आलेला.
हां,
तर तुम्हाला कसं कळलं हे हॉटेलबद्दल?
हॉटेल आमच्या मित्राने सांगितलं होतं की इथं गावरान पद्धतीचं जेवण चांगलं भेटतं.
अच्छा, तुम्हाला जेवण कसं वाटलं?
जेवण एकदम गावरान पद्धतीचं आहे, मसाले वगैरे जास्त वापरलेले नाहीत, पण ह्याची टेस्ट आहे एकदम अशी स्वादिष्ट. जसं आपण घरगुती जेवण बनतं आपलं शेतकऱ्याच्या घरी वगैरे, तसं एकदम गावरान आणि मस्त जेवण आहे आणि जास्त मसालेदार वगैरे नाही, त्यामुळं छान जेवण आहे एकदम.
तर मंडळी, आता आपण दाजीबा हॉटेलला आलेलो आहे. तुम्ही बघितलं ते जेवण कसं बनतंय वगैरे आणि चिकन थाळी कशी आहे. मी व्हेजिटेरियन आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं नॉनव्हेजची सगळ्यात पहिल्यांदा चैतन दादा आपल्याला रिव्ह्यू देईल. त्यांना चालू केलेलं आहे. तर चैतन दादा, सांग कसं कसं काय वाटतंय तुला?
एकदम झणझणीत आहे आणि थाळी बघू शकता, क्वांटिटी पण जास्त आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकदा भेट द्या. भाकरी एक नंबर आहे, चुलीवरच्या आहेत, स्मोकी फ्लेवर त्याला आलेला आहे. ट्राय करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
रिव्ह्यू द्यायच्या आधी दादाचा अर्ध जेवण संपलेलं आहे. तर व्हेजिटेरियन थाळीमध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. पापड आहे, खोबऱ्याची चटणी आहे, ही बेसनाची चटणी आहे, खरडा आहे, लोणचं आहे,
पाणी फक्त द्या दादा, पाणी द्या.
हे फक्त घ्या.
श्रीखंड आहे, कांदा लिंबू, आमटी, वांग्याचं भरीत आहे, भरलेलं वांग आहे आणि काजू कुर्मा आहे.
नाही, हे घ्या आता, उचला, बास झालं, बास झालं एवढं.
तर तुम्हाला ही थाळी पण टेस्ट करून सांगतो. मस्त अशी गरमागरम भाकरी आहे, काजू कुर्मा टेस्ट करूया. क्वालिटी आहे. या साईडला जे आला ना तुम्ही तर चुलीवरचा जो फ्लेवर आहे स्मोकी तो येतो. भरलेलं वांगं पण एकदा ट्राय करूया. तांदळाच्या भाकरीबरोबर भरलेलं वांगं पण क्वालिटी लागते. मला आता भूक लागली, थाळी संपवतो. त्याच्यानंतर पान कसं बनतंय आणि ते पान कसं लागतंय फक्त 15 रुपयाला ते पाहूया. तर आता दाजीबा हॉटेलला आपण आलेलो आणि आपलं आता जेवण झालेलं आहे. आणि जाता जाताच यांची इथे एक पान शॉप आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं आता आपण पान कसं तयार होतंय हे बघूया आणि पान टेस्ट पण करूया. दादांना भेटूया. दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव रामसिंग जंगम.
रामलिंग जंगम असं दादांचं नाव आहे. तर दादा आपल्याला पान कसं बनतंय हे दाखवतात. तर दादा, पान कसं बनतंय हे दाखवा.
तर पान चटणी मिळते.
पान चटणी,
आपल्याला जो फ्लेवर टाकायचा आहे तो फ्लेवर आपण मिक्स करून घेऊ शकतो त्यामध्ये.
हे काय घातलंय?
ही पण चटणीच आहे एक प्रकारची.
बर,
त्यानंतर त्याचं मिश्रण करून घ्यायचं एकत्र करून. नंतर आपण परत एक पान लावतो त्यात. नंतर मग आपण गुलकंद लावतोय. गुलकंद घालून घ्यायचा. त्यानंतर आपण विलायची टाकतोय, बाबा इलायची.
इलायची टाकलेली आहे,
इलायची टाकल्यानंतर बडीशेप भेटते रंगीत, चेरी टाकून घ्यायची. खोबरा आहे फ्लेवरमध्ये, पायनॅपल.
फ्लेवर्ड खोबरं.
हां,
झालं तयार पान.
आणि आता.
पान तयार झालं आणि ते आता गुंडाळत आहेत, म्हणून पॅक करायचं चाललंय. चेरी लावून मस्तपैकी पान पॅक केलंय. तर रामदादांनी आपल्याला पान कसं तयार होते दाखवलेलं आहे. आपण पान ट्राय करूया कसं लागतंय. मस्त अशी चेरी दिलेली आहे.
क्वालिटी लागते, एवढं मोठं एक तोंडात बसत नाही, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये जे फ्लेवर खोबरं घातलं आणि ज्या फ्लेवर घातले त्याची जी टेस्ट आहे त्याची क्वालिटी येते. आणि पान पण खूप छान आहे. बडीशेपचा मध्येच टच येतो, त्यानंतर इलायचीचा टच येतो, गारवा जाणवतो. दादा, या पानाची किंमत काय?
ॲक्च्युली या पाण्याची किंमत फक्त 15 रुपये आहे.
15 रुपयेमध्ये पान मिळते. मला सुद्धा विश्वास बसत नाही. तुम्हाला ट्राय करायचं असेल तर इथे नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय.